नमस्कार, मी धीरज मानमोडे. कृषीप्रधान टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
आज शेतकरी संपावर असल्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील चांदवड येथील सुप्रसिद्ध चित्रपट गीतकार कवी विष्णू थोरे यांनी आपल्या कवितेतून शेतकऱ्यांचा उद्रेक कृषीप्रधान टीव्हीकडे मांडलाय. हक्कासाठी उभारू संपाचं हत्यार. नाशिकचे गीतकार विष्णू थोरे यांनी कृषीप्रधान टीव्हीकडे मांडलेली शेतकऱ्यांचा उद्रेकवर कविता.
सपान ग्वाड भलत याड अंगात भरल वार, सपान ग्वाड भलत याड अंगात भरल वार, आणि शिवाराच्या राखणीला काळजाची घार. हे सपान ग्वाड भलत याड अंगात भरल वार, शिवाराच्या राखणीला काळजाची घार. हे घाटी आम्ही भीती आम्हान से कुणाची, हे घाटी आम्ही भीती आम्हान से कुणाची, दुनियेवर राज करू मर्जी मनाची. नजरेच्या कट्यारीला रोज नवी धार, हे नजरेच्या कट्यारीला रोज नवी धार, शिवाराच्या राखणीला काळजाची घार. आसमानी सुलतानी घाव रोज ताजे, आसमानी सुलतानी घाव रोज ताजे, घरावर मरणाचा डंका रोज वाजे. जिंदगीच्या लढाईत ठाव नाही हार, हे जिंदगीच्या लढाईत ठाव नाही हार, आणि शिवाराच्या राखणीला काळजाची घार. नका विकू नका झुकू पेटला अंगार, हे नका विकू नका झुकू पेटला अंगार, हक्कासाठी उगारू हे संपाचं हत्यार. हे नका विकू नका झुकू पेटला अंगार, हक्कासाठी उगारू हे संपाचं हत्यार. कुणब्याच्या एकीन हे, कुणब्याच्या एकीन हे हलवू सरकार, कुणब्याच्या एकीन हे हलवू सरकार, शिवाराच्या राखणीला काळजाची घार. सपान ग्वाड भलत याड अंगात भरल वार, सपान ग्वाड भलत याड अंगात भरल वार, आणि शिवाराच्या राखणीला काळजाची घार, काळजाची घार.
आता आपण पाहू शकता आपल्या बातम्या आपल्या मोबाईलवर. त्यासाठी कृषीप्रधान टीव्हीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक बातम्या व माहितीकरिता लाईक करा कृषीप्रधान टीव्हीचे फेसबुक पेज. पुन्हा भेटूया काही नवीन घडामोडीसह. तोपर्यंत नमस्कार.